नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आपण तर नेहमीच ऑमलेट करून खातो नाही का? आज थोडं आपण जरा हटके वेगळं असं ऑमलेट बनवूया. कारण कसं नेहमी आपल्याला भाजी करून करून कंटाळा आलेला असतो. कधीतरी असं वाटतं ना की आज जरा जेवणाला सुट्टी द्यावी आणि झटपट होईल असं काहीतरी करावं. तर मुलांना पण आवडेल असं मी इथे आपण टोमॅटो ऑमलेट करणार आहोत अंडी घालून. बघा, हे डाळीचं पीठ आहे, चण्याच्या डाळीचं. इथे मी आपण पोहे खातो ना ते असे तीन चमचे घेतलेलं आहे आणि दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे दोन बारीक अशा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे इथे, तो बारीक असा कट करून घेतलेला आहे. आणि टोमॅटो अर्धा घेतला आहे, तो पण बारीक कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडासा. एकाच प्रकारचा ऑमलेट खाऊन पण कंटाळा आलेला असतो ना, मुलांना कसं जरा वेगळं दिलं खायला तर ते पण आवडीने खातील नाही का. म्हणजे जसं असं कलरफुल वगैरे दिसते बघा ना. चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा पाव चमचा हळद घेतलेली आहे, थोडं पाव चमचा तिखट. आता तिखट जर तुम्ही कमी खात असाल तर हिरव्या मिरच्या घेऊ नका, नुसता मसाला घ्या. आता पहिले इथे हे सर्व असं मिक्स करून घेऊया, पिठामध्ये एक जीव करून घेऊया. तुम्ही एकदा ना ही ऑमलेट करण्याची पद्धत वापरून बघा, छान लागतं आणि मुलांना पण आवडेल. जरा वेगळी पद्धत केली का जरा वेगळं करून दिलं की मुलांना पण खायला आवडतं नाही का. आता आपण ना यामध्ये अंडी फोडून घेऊयात. हे बघा, जर तुम्ही त्यामधलं पिवळं खात नसाल तर पिवळं काढून टाका. आपल्याला इथे दोन अंड्याचं करायचं आहे ना, तर दोन अंड्याच्या ऑमलेटसाठी हे प्रमाण जे मी घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. आता इथे मला दोन अंड्यांचं ऑमलेट करायचं होतं ना, त्यामुळे इथे मी साहित्य कमी कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त ऑमलेट करायचं असेल तर तुम्ही इथे अंडी पण जास्त घ्या आणि कांद्याचं पिठाचं प्रमाण वाढवा. बघा इथे असं चांगलं ना फेटून घ्यायचं. एकदा ऑमलेट अशा पद्धतीत करून बघा, एकदम भारी लागतं. ते बघा पॅन घेतलेलं आहे, त्यावरती थोडंसं असं तेल घालायचं. हे बघा इथे ना आपण तेल घेतलेलं आहे, तुम्ही इथे तूप पण वापरू शकता. आपलं इथे पॅन तापलेलं आहे, तर आपण आता इथे ह्यावरती टाकून घेऊया. आपल्याला दोन ऑमलेट करायचे आहेत ना, हे बघा असं पसरवून घ्यायचं जरा. आता तुम्हाला पातळ पाहिजे का थोडं जाडसर ठेवायचं आहे ते, म्हणजे जाडसर पण छान लागतं आणि पातळ पण छान लागतं. बघा किती छान दिसतं नाही का, कलरफुल, खायला तर एकदम टेस्टी लागतं. अशी अशी काळी मिरीची पूड घालूया थोडीशी किंचितशी. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण घाला, छान लागते. त्यावरती आता गॅस मिडियम करते आणि ना झाकण ठेवते. दोन मिनिट आपण असं झाकण ठेवूया. हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर असं बघा उत्तप्पा असतो ना त्या पद्धतीमध्ये बघा कसं छान फुलल्या गेलेलं आहे. हे बघा, आता आपण ना पलटी करून घेऊया. वाव, बघू शकता असं वाटतं पिझ्झाच आहे नाही का. हे बघा पलटी केलेला आहे, बघा खालून पण कसा फुलला आहे. एक बाजू तर छान अशी झालेली आहे. आपण पुन्हा यावरती झाकण ठेवूया आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा इथे दोन मिनिट आपले झालेले आहेत. वाव, एक बाजू तर बघा ही तर खरपूस झालेली आहे आणि दुसरी बाजू पण छान अशी झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आपला इथे टोमॅटो ऑमलेट तयार. वाव, बघा इथे सुंदर सुरेख असं आपलं ऑमलेट तयार झालेलं आहे. पाहू शकता इथे सुंदर सुरेख असं आपलं ऑमलेट तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.